नमस्कार सर्वांना, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कमेंट करा. नमस्कार सर्वांना, कमेंट करा या सर्वांनी लाईव्हला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कमेंट करा सर्वांनी. बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चहा वगैरे झाला का सर्वांचा? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. चहा वगैरे झाला का सर्वांचा?
बोला, सीसीवर बसून राहण्यापेक्षा बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. बोला सर्वांनी, बोला की. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. चहा वगैरे झाला का सर्वांचा? गुड इव्हिनिंग सर्वांना. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. कमेंट करत आहे का? अटकल्या वगैरे आहे का कमेंट? बोला सर्वांनी. कमेंट करा, बोला, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. उतरा सीसीवरून खाली उतरा, कमेंट करा, बोला, लाईव्हला लाईक करा. चॅट फिल्टर करत आहे. कमेंट होत नाही आहे का? बोला, कमेंट करा. झालं का सर्वांचं चहा पाणी वगैरे झालं का? कमेंट का बरं येत नाही आहे? कमेंट करा, कोणी असेल सीसीवर तर कमेंट करा सर्वांनी. बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. बोला की दादांनो, बोला, कमेंट करा. कमेंट एकाची पण येत नाही आहे, कमेंट करा. कमेंट अटकत आहे का?
अरे यार, काय झालं याला? कमेंट करा, बोला. लाईक दिसत आहे पण कमेंट नाही दिसत आहे मला. लाईक तर दिसत आहे, लाईक तर करत आहे, कमेंट का बरं नाही करत आहे? कमेंट का बरं नाही होत आहे? कमेंट करत नाही आहे की काय? बोला सर्वांनी, कमेंट करा. एक तरी कमेंट करा कोणी ना कोणी. कसं काय, कसं काय? कोणीतरी कमेंट करा एखादी. चॅट फिल्टर करत आहे मी, तरी पण कमेंट येत नाही आहे मला. लाईक दिसत आहे दोन, पण कोणी कमेंट करत नाही आहे का? आता काय करू, काय करू? चॅट फिल्टर करत आहे 2-3 वेळा, तरी पण कमेंट येत नाही. कोणीतरी कमेंट करा. कमेंट करा. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅट फिल्टर केलेला आहे मी, कमेंट येत नाही आहे. लाईक दिसत आहे दोन, पण कोणी कमेंट करत नाही आहे. तर काय करायचं? असंच बसलं राहायचं का? कमेंट करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं.